नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी तुमच्यासाठी आज एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. समाज कल्याण वसतिगृह नाशिक या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, परंतु अजूनही त्या ठिकाणी लिस्ट लागलेली नाही आहे. जे नॉन प्रोफेशनल म्हणजेच बिगर वाई व्यावसायिक जे शिक्षण विद्यार्थी नाशिकमध्ये घेत आहेत, जसे की अकरावी, एफ वाय, त्यानंतर एम ए असे जे विद्यार्थी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, अर्ज केलेला आहे, परंतु अजूनही त्या विद्यार्थ्यांची खूप तारंबळ होत आहे, त्यांचे शैक्षणिक नुकसान कुठेतरी होत आहेत. विद्यार्थ्यांना राहण्यासाठी व्यवस्थित सुविधा नाही आहे. कॉलेजचे ॲडमिशन होऊन, महाविद्यालयांचे ॲडमिशन होऊन बरेच दिवस उलटून गेलेले आहेत. साधारण तीन ते चार महिने झालेले आहे कॉलेजचे ॲडमिशन झालेले आहे, परंतु अजूनही समाज कल्याण वसतिगृहाची लिस्ट या ठिकाणी लागलेली नाही आहे. समाज कल्याण वसतिगृहाची लिस्ट कदाचित येत्या दहा तारखेपर्यंत लागू शकते, कारण ज्यावेळेस आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि समाज कल्याण वसतिगृहामध्ये जाऊन तेथील गृहपालांना तसेच समाज कल्याण आयुक्तांशी भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला दहा सप्टेंबरच्या आसपास लिस्ट, पहिली लिस्ट लागेल असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना विचारपूस केली की विद्यार्थ्यांचे फार शैक्षणिक नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांची राहण्याची तारांबळ होत आहे, कारण गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी राहण्यासाठी येतात, शिक्षणासाठी येतात, परंतु जे तीन ते चार महिने उलटले गेले, काही विद्यार्थ्यांना नाशिकमध्ये राहण्याची सोय न झाल्यामुळे ते विद्यार्थी घरीच आहे आणि त्यांचे त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होत आहे. ही गोष्ट लक्षात घेता त्या ठिकाणी भेट देऊन त्यांना लिस्ट कधीपर्यंत लागेल त्याची एक साधारण प्राथमिक माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी सांगितलं की दहा तारखेच्या आसपास कदाचित लिस्ट लागू शकते. चार पाच दिवस पुढे, चार पाच दिवस आपण मागे धरूया, दहा सप्टेंबर. त्यानंतर जे विद्यार्थ्यांनी जे लिस्ट लिस्ट लेट लागण्याचं कारण असं आहे मित्रांनो की बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरताना भरपूर काही अडचणी येत होतात. काही विद्यार्थ्यांचे रिन्यू झालेले नव्हते, त्यामुळं संबंधित विभागाला त्या ठिकाणी नवीन लिस्ट लावण्यासाठी अडचण येत होती. विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरले जात नव्हते, डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी अडचण येत होतात, O T P upload O T P येत नव्हता, त्यामुळं बऱ्याच अशा रजिस्ट्रेशनसाठी अडचणी येत होतात. त्यामुळे बऱ्याच अशा गोष्टी आहेत, त्यामुळं फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी येत होतात. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी समाज कल्याण आयुक्तांशी भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिले आणि त्या ठिकाणी काही दिवसांसाठी ते फॉर्म ऑफलाईन सुरू करण्यात आले होते.
त्यामुळं अजून लिस्ट लागण्यासाठी वेळ लागला. तरी आता ऑफलाईनची मुदत संपलेली आहे आणि त्यांना विचारले असता त्यांनी दहा तारीख आपल्याला सांगितली आहे. तरी आपण दहा तारखेपर्यंत वाट बघू. दहा तारखेच्या चार पाच दिवस पुढे किंवा मागे समाज कल्याण विभागाची पहिली लिस्ट लागून जाईल. त्यामध्ये बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी येतात. अकरावीचे, एम एचे, F Y, B S C, B A, B com, अकरावी सायन्स, आर्ट्स काय असेल सर्व त्या ठिकाणी त्या बिगर व्यावसायिकमध्ये येतात. काही महाविद्यालयांची प्रक्रिया बऱ्याच वेळ चालली, त्यामुळे पहिली लिस्ट, दुसरी लिस्ट, तिसरी लिस्ट असे महाविद्यालयांचे लिस्ट लागल्याला उशीर झाल्यामुळे वसतिगृहात देखील विद्यार्थी अर्ज करत होते. त्यामुळे वसतिगृहाचे आणि महाविद्यालयांची ती तारंबळ जुळवून घेऊन त्या ठिकाणी ही वेळ झालेली आहे. त्यामुळं आपण कोणाला दोष नाही देऊ शकत. परंतु ऑनलाईन फॉर्म भरल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत, कारण ऑनलाईनची साईट व्यवस्थित चालत नाही. तरी विद्यार्थ्यांनी थोडीशी अजून दहा तारखेपर्यंत वाट बघावी. दहा तारखेला नक्कीच, दहा तारखेच्या आसपास नक्कीच लिस्ट लागेल आणि आपण लिस्ट लागल्यानंतर वसतिगृहामध्ये येऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, समाज कल्याण विभागामध्ये मेरिटनुसार नंबर लागतात. मागासवर्गीय मुलं त्या ठिकाणी S C, S T, O B C, पण एस सीला जास्त प्राधान्य असते आणि मार्कानुसार ती लिस्ट आपण त्या ठिकाणी गुणवत्तेनुसार, टक्केवारीनुसार त्या ठिकाणी ती लिस्ट प्रदर्शित होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही देखील भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि तुम्ही देखील फॉर्म भरलेला असेल. त्यामुळं तुम्ही बघत राहा लिस्ट कधी लागते, काय लागतं, मेरिट कधी लागते, काय लागतं. आणि तुम्हाला जर काही माहिती या ठिकाणी लागत असेल तर खाली कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, लिस्ट जशी ही लागेल तशी मी आपल्या चॅनलवरती लिस्ट अपलोड करेल. समाज कल्याण विभागाची लिस्ट ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने लागू शकते. जर ऑफलाईन लागली तर मी त्या ठिकाणी जाऊन त्याची माहिती घेऊन ती लिस्ट आपल्या चॅनलवर टाकेल. तरी आपण चॅनलवरती राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि कधी लिस्ट लागेल, काय असेल, रिन्यूचे फॉर्म असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि लिस्ट लागल्यानंतर मेरिट काय लागतं, कसं लागतं, कशी ॲडमिशन प्रक्रिया हॉस्टेलची, वसतिगृहाची असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्व समजावून सांगेल. तरी आपण या यूट्यूब चॅनलच्या टचमध्ये राहावं, जेणेकरून जी तुम्हाला काही माहिती अडेल ती या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तरी तुम्ही विद्यार्थी मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी तुमच्यासाठी आज.